काल दोन बंधू नाशिकला गेले होते. नाशिकला गेल्यानंतर तिथे मुंबईवर भाषण केलं. मुंबईमध्ये सभा घेत नाहीत, मुंबईवर मुंबईमध्ये बोलत नाहीत. पण त्याहीपेक्षा मला आश्चर्य वाटलं, नाशिकमध्ये त्या ठिकाणी त्यांची सुरुवात माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो होती आणि मुंबईमध्ये मात्र हिंदू शब्द सोडून दिला आणि मुंबईमध्ये त्यांची सुरुवात होती माझ्या तमाम राष्ट्रभक्त बांधवांनो. का मुंबईमध्ये हिंदू म्हणायची लाज वाटते की कोणाच्या तरी मतांची लालची आहे, कोणाच्या तरी मतांचं लांगुल चालन करायचं आहे म्हणून मुंबईमध्ये हिंदू हा शब्द तुम्ही या ठिकाणी काढला आणि आपल्या घरच्या घरी मुलाखती दिल्या आणि घरच्या घरी मुलाखती देऊन त्या ठिकाणी काल असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांना मातोश्रीचा दरवाजा जर उघडा करायचा असेल तर मातोश्रीवर त्यांनी बोलणं सोडावं. मी उद्धवजींना सांगतो, उद्धवजी, मी कधीच मातोश्रीवर बोललो नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता मुंबईकरांच्या हृदयाचा दरवाजा माझ्याकरता उघडलाय. आता कुठल्याच दरवाजाची त्या ठिकाणी मला अपेक्षा नाहीये. हा सगळ्यात महत्वाचा दरवाजा या ठिकाणी मी उघडलाय.